नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे पाणीपुरीची रेसिपी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. आता आपल्याला या प्लेटमध्ये रवा टाकायचा आहे आणि परत अर्धी वाटी घेणार आहे मी. तर परत अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे मी. आता आपल्याला पाणी गरम करायचं आहे. तर पाणी गरम करून घेऊया. तर पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे मी. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे. जास्त गरम पण नाही करायचं, चटका लागेल एवढं. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे रव्यामध्ये. आता मीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. जाड रवा घेतलेला आहे मी. परत थोडंसं पाणी टाकायचं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. घट्ट गोळा तयार करायचा आहे. तर छान असं या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त आपला गोळा रेडी झालेला आहे. आणि अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर अर्धा तास आपण झाकून ठेवूया. तर अर्धा तासानंतर बघू आपण. अर्धा तास झालेला आहे. आता आपण बघू. आणि छान आपलं पीठ मुरलेलं आहे. परत एकदा आपण मळून घेऊया. आणि पीठ मळताना छान रगडून मळायचं आहे आणि जाडच रवा वापरायचा आहे. आता आपल्याला याचे दोन तुकडे करायचे आहेत, म्हणजे दोन गोळे करून घेऊया आपण. या पद्धतीने करून घ्यायचे आपल्याला. चला तर आता आपण याची पोळी लाटून घेऊया. जास्त जाड किंवा पातळी लाटायची नाही आपल्याला. जेवढी मोठी होईल तेवढी लाटून घ्यायची आहे. तर मी पूर्ण पोळी लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे मी, बघू शकता. आणि ह्या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळी नाही लाटलेली. आता इथे मी एक बॉटलचं झाकण घेतलेलं आहे. तर ह्या झाकणाने आता आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत पाणीपुरीच्या. तर असं गोल करायचं आहे.
अशा फिरून फिरून हे झाकण असं फिरवायचं आपल्याला, छान पुऱ्या होतात. तर ह्या पद्धतीने आपल्याला सर्व या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पाणीपुरीचं कटर नसल्यावर असंच झाकण वापरायचं आहे. सर्वांच्या घरात बॉटल असतात तर मग यूज करायचं हेच. तर सर्व पुऱ्या मी करून घेते या. तर इथे सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहे मी. आता आपण एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊया. तरी पीठ काढून घेते मी आणि ज्या पुऱ्या चिटकलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, ज्या व्यवस्थित झालेल्या नाहीत त्या. तर हे पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता आपल्या पुऱ्याही छान झालेल्या आहेत. दाखवते मी तुम्हाला, ह्या पद्धतीने पातळ करून घेतलेले आहेत मी, जळून दाखवते, बघू शकता. तर मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत पुऱ्या आणि मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत त्या. बघू शकता किती मस्त टम्म फुगलेली आहे. तर परत आपण दुसरी टाकून घेऊया, तिसरी. आणि छान फुगतात ह्या पुऱ्या आणि एकदम कुरकुरीत होतात. पलटी करून घेऊया. परत टाकते 2-3, आणखीन टाकूया. तर ह्या पण छान फुगलेल्या आहेत, बघू शकता. आणि छान कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर छान कलर आलेला आहे पुऱ्याला. आता आपण ह्या पुऱ्या काढून घेऊया. एका झारीमध्ये काढताय मी मोठ्या. बघू शकता खूप छान झालेले आहेत. छान असा आवाज येतो. आता परत आपण दुसऱ्या पुऱ्या टाकून तळून घेऊया. छान झारीने असं करायचं आहे आपल्याला. बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहेत हे आपण. परत 2-3 टाकून घेऊया. ह्या पण छान फुगलेले आहेत. छान गोल्डन कलर द्यायचा आहे आपल्याला.
तर आता आपण ह्या पण पुऱ्या काढून घेणार आहोत. एकदम छान कलर आलेला आहे आणि ह्याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेते राहिलेल्या पिठाच्या आणि तुम्हाला नंतर दाखवते. तर इथे सर्व आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, बघू शकता. आणि छान मस्त अशा फुगलेल्या आहेत एकदम टम्म. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी, बघू शकता. छान असा आवाज येतो आहे. ही पण बघा. आणि ज्या नाही फुगल्या त्या इथे साईडला ठेवलेल्या आहेत एवढ्या आणि खूप छान झालेले आहेत, बघू शकता. आता आपल्याला याची बनवायची आहे चटणी. तर तुम्हाला मी चटणी बनवून दाखवते पाणीपुरीसोबत खाण्यासाठी. तर चटणी बनवण्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर इथे पुदिना घेतलेला आहे. तर पुदिना थोडा जास्त घ्यायचा आणि कोथिंबीर कमी घ्यायची आहे. त्यानंतर हिरवी मिरची घेतली, तर 4 मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या जास्त मिरच्या तिखट नाही. आणि थोडीशी अद्रक घेतलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला हे चण्याची चटणी करून घ्यायची आहे आणि थंडगार पाणी टाकूनच आपल्याला चटणी बनवायची आहे. चला तर आता आपण चटणी बनवून घेऊया. पहिले कोथिंबीर टाकते मी, पुदिना टाकून घ्यायचा आहे आणि मिरची आपल्याला तुकडे करून टाकायचे आहे, मिरची आणि अद्रकचे. तर फ्रीजमधलं पाणी टाकत आहे मी. आणि आता आपल्याला बनवायची आहे चटणी. तर चला आता आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. आता आपल्याला बनवायचं आहे पाणी. पाणीपुरीचं पाणी बनवण्याची चटणी आपली रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला. तर या चटणीमध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत आणि छान आपल्याला हे चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे गाळणीने का हवं तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. सुंदर छान हिरवागार कलर आलेला आहे, बघू शकता, एकदम ग्रीन घेत आहे मी. परत थोडं पाणी घालूया आपण, थोडं पाणी घालते आणखी. तर परत थोडं पाणी घालूया, आपल्याला हवं तेवढं घालायचं आणि छान हे असं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता ही चाळणी आपल्याला ठेवायची आहे साईडने आणि पाण्यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता काळं मीठ, त्यानंतर घालायचं आहे आपल्याला चाट मसाला, त्यानंतर पाणीपुरी मसाला घालायचा आहे आपल्याला आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला टेस्ट बघायची आहे आणि काय काय कमी पडलं तर परत आपण टाकणार आहोत यामध्ये. तर व्यवस्थित छान असं मिक्स करून घेत आहे मी. तर परत थोडासा पाणीपुरी मसाला घालत आहे मी. आणि छान परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर थोडंसं टेस्ट करून बघते मी आपलं पाणी कसं झालं कसं नाही ते. तर पाणीपुरीचं पाणी एकदम छान झालेलं आहे, बाहेर जसं मिळतं त्याहीपेक्षा छान झालेलं आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे, अजिबात काळा पडलेला नाही. त्यामुळे थंडच पाणी घालायचं आहे पाणी करताना हे फ्रीजमधलं, किंवा यामध्ये तुम्ही बर्फसुद्धा घालू शकता. मी बर्फ नाही बनवलेला त्यामुळे काही घेतलेला नाही. तर आता आपलं पाणीपुरीचं पाणी तर रेडी झालेलं आहे. आता त्यासाठी आता आपल्याला ते ठेवायचं आहे बाजूला आणि इथे लागणार आहे आपल्याला 2 बटाटे पुरीमध्ये टाकण्यासाठी. तर बटाटे मी हाताने स्मॅश करून घेणार आहे. तर बटाटे हाताने मॅश करून घेते मी आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे छान असे बटाटे मॅश करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे खारी बुंदी. तर खारी बुंदीसुद्धा घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चिंचेचं आंबट गोड पाणी, तर ते सुद्धा मी बनवून ठेवलेलं आहे. तर इथे छानशी अशी आपली चिंचेची चटणी आहे आंबट गोड मस्त. आणि ह्या बनवलेल्या आपण पुऱ्या बघू शकता किती कुरकुरीत झालेल्या आहेत. जर आपण हे चिंचेचं पाणी जर ह्या चटणीमध्ये टाकलं तर ही चटणी काळी पडू शकते. आपल्या चिंचे आपलं पाणीपुरीचं पाणी जेव्हा लागलं तेव्हाच आपल्याला घ्यायचं आहे, एकदाच यामध्ये टाकायचं नाही पाणी. आपण बुंदी यामध्ये घालू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला पाणीपुरीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा मला. चला तर आपण मस्त आता प्लेटिंग करूया. दाखवते तुम्हाला पुढून, बघू शकता किती कुरकुरीत झालेल्या आहेत पुऱ्या. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बटाटा. तुम्ही चणेसुद्धा यामध्ये घालू शकता. थोडंसं भरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये. तर तिखट पाणी घालूया आपण पुरीमध्ये. बघू शकता खूप छान झालेली आहे, मस्त अगदी. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही पाणीपुरीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.